आजची आपली रेसिपी रामनवमी स्पेशल आहे. चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्रीचा 9वा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूचा 7वा अवतार समजले गेलेले श्रीराम यांचा जन्म झाला अशी मान्यता आहे. हाच दिवस आपण श्रीरामनवमी म्हणून साजरा करतो. मागच्याच वर्षी आपल्या देशामध्ये 300 वर्षानंतर अयोध्येत आपले माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीरामांची प्रतिष्ठापना करून आपण सर्व देशवासियांनी दिवाळी साजरी केली. तर अशा या महत्त्वाच्या दिवशी आज आपण गावागावामध्ये बनणारी खपली गव्हाची खीर बनवणार आहोत. ही खीर खाण्यासाठी अत्यंत पौष्टिक आणि चविष्ट आहे. गावामध्ये जशी प्रसादाला खीर बनवली जाते त्याच पद्धतीनं ही रेसिपी मी करून दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी जुना खपली गहू असतो तो घेतलेला आहे. तो मेजरिंग कपचा अर्धा कपच मी घेतलेला आहे. खूप जास्त प्रमाणात मी करणार नाही. अर्ध्या कप गव्हाची खीर पण अर्ध पातेल्यावरून खीर होऊन जाते. जेवढा जुना गहू असेल तेवढा तो स्वच्छ साफ करून घ्यावा लागतो. मी छान चाळून व्यवस्थित घेतलेला आहे. त्यातील सगळी राळ आपण काढून घेणार आहोत. बारीक अशी जाळी वगैरे असेल तर आपण चोळून चोळून काढणार आहोत. सुरुवातीला एक नम्र निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक तुम्हाला पदार्थ पाहता येतील. आता हा गहू चाळून स्वच्छ आपण निवडून घेतलेला आहे. तर तो आपण मेजरिंग कपनुसार बरोबर अर्धा कप घेतलेला आहे. तो आता आपण पाण्यानं स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेणार आहोत आणि हा पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. हा गहू कधी गव्हाचा कोंडा पाडायचा असेल किंवा डाळीचा कोंडा पाडायचा असेल तर गहू किंवा डाळ हे पदार्थ आधी भिजत घातले जातात गावाकडं. हे गहू मी साधारण 2 तास भिजवून घेतलेले आहेत. आता पाहू शकताय 2 तास झालेले आहेत. आता हा गहू थोडासा मऊ झालेला आहे. आता आपल्याला ह्या गव्हाचा रवा पाडायचा. तर रवा पाडण्यासाठी असा ओला गहू चालत नाही, त्यासाठी आपण हा गहू फडक्यामध्ये म्हणजे सुती कापडामध्ये बांधून ठेवणार आहोत. साधारण 1 ते 1.5 तास हा असा गहू बांधून ठेवायचा, म्हणजे पूर्ण ड्राय होतो आणि छान मऊ होतो. म्हणजे जात्यावरती किंवा मिक्सरवरती छान दळता येतो आणि त्याचा छान रवाही पडतो आणि त्याचा कोंडाही व्यवस्थित काढता येतो. आता हा गहू आपण साधारण 1-1.5 तास छान असा बांधून ठेवणार आहोत आणि दडपून ठेवायचा, म्हणजे छान मऊ होतो तो. किंवा तुम्ही असा कपड्यावरती पसरून जरी ठेवला तरी चालू शकतो, पण पसरून ठेवल्यावर परत तुमचा गहू कडक होऊ शकतो, म्हणून मी असा बांधून ठेवलेला आहे. आता साधारण 1-1.5 तास झाल्यानंतर आपण आता पाहूया आपला गहू कसा झाला आहे तो. आता साधारण 1-1.5 तासानंतर आपण हा गहू पाहणार आहोत, आपला गहू कसा मऊ झाला आहे तो. आमची आजी याच पद्धतीनं करायची, परंतु पहिले मुसळ असायचे आणि उकळामध्ये मुसळानं गहू कांडला जायचा आणि त्यानं त्याचा रवा पाडायची आमची आजी आणि त्यानंतर त्याची खीर बनवली जायची.
गहू आपला छान भिजलेला आहे, अगदी नखानं आपल्याला तुटतोय, म्हणजे छान आपला त्याचा रवा पडणार आहे आणि मग छान खीरही छान मऊ शिजते त्याची. आपल्या गव्हाची खीर मिळून येण्यासाठी आपण त्यामध्ये थोडेसे तांदूळ घालणार आहेत. इथं मी 1/4 कप जे तांदूळ असतो तेवढा मी तांदूळ घेतलेला आहे. अगदी तुम्ही मुठीनं घातला तरी चालू शकतो. एक मूठ हा तांदूळ आहे, हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि तोही छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो काही भिजत घालायची गरज नाही, तो लगेच मिक्सरला वाटला जातो. आता हे दोन्ही आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत छान. अगोदर आपण गहू वाटून घेणार आहोत, कारण की तांदूळ लगेच वाटला जातो. गहू अगोदर आपण वाटून घेऊन नंतर आपण तांदूळ मिक्सरमध्ये घालणार आहोत. एकत्र वाटायचं नाही दोन्ही पण, वेगळं वेगळं वाटण करणार आहोत आपण. एकदा फिरवून घेतलं मी, परंतु एवढं जास्त आपला रवा पडलेला नाही म्हणून परत एकदा आपण फिरवून घेणार आहोत. इथं पाहू शकताय मी दुसऱ्यांदा ज्यावेळा गहू फिरवून घेतलेत असा रवा पडला पाहिजे. आता तर काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी दुकानामध्ये गव्हाचा रवा असा मिळतो, पण ज्या ठिकाणी मिळत नाही त्यासाठी मी पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि असा आपण स्वतः रवा केलेला त्याची खीर खूप सुंदर चविष्ट लागते. आता याच भांड्यामध्ये आपण तांदूळ घालून तांदूळही त्याच पद्धतीनं थोडेसे जाडसर असे वाटणार आहोत. खूप जास्त बारीक करणार नाहीये. खूप जास्त बारीक केले तर खूप जास्त चिकट होईल आपली खीर. फक्त एकदाच फिरवून घ्यायचे तांदूळ. बऱ्याच ठिकाणी तांदळाच्या ऐवजी रवा घातला जातो खीर मिळून येण्यासाठी. तुम्ही रवासुद्धा घालू शकता यामध्ये खीर मिळून येण्यासाठी, परंतु गहू तांदळाची अशी ही चविष्ट खीर खूप सुंदर लागते. रव्याच्या ऐवजी खरंच तांदळानं एक चव येते गव्हाच्या खिरीला. आता आपले गहू आणि तांदूळ दोन्ही तयार आहेत, तर आता आपण हे शिजवून घेणार आहोत मिश्रण. तर आपण सुरुवातीला याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी मोठ्या कुकरमध्ये 3 ते 4 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि ते थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण 4 लवंगा घातलेल्या आहेत. लवंगांची चव खूप छान येते खिरीला आणि वास खूप सुंदर लागतो. तूप छान गरम झालं, लवंगा छान परतल्या गेल्या की आपण त्यामध्ये हे गहू तांदळाचं मिश्रण त्यामध्ये घालून छान 5 ते 7 मिनिटं परतून घेणार आहोत. अगदी छान गव्हाचा आणि तांदळाचा वास सुटेपर्यंत आपण हे छान परतून घेणार आहोत. आणि हे घरातलं साजूक तूप घातल्यामुळं अतिशय सुंदर वास या खिरीला लागतो. घरातल्याच तुपामध्ये तुम्ही गाईचं तूप असू दे किंवा म्हशीचं तूप असू दे, पण घरातल्या तुपामध्ये केली खीर की ही सुंदर लागते. आणि लालसर रवा आपला झाला की आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. आपलं जेवढं प्रमाण आहे त्याच्यात तिप्पट पाणी घालणार आहे मी. आता साधारण आपलं सगळं मिळून 1 कप मिश्रण झाले तर त्यामध्ये मी 3 कप पाणी घालणार आहे की म्हणजे आपला गहू छान मऊ शिजणार आहे. आणि यामध्ये चवीसाठी आपण शिजतानाच थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे आपल्या गहू तांदळाला छान चव येईल.
आता आपण या कुकरला साधारण 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. गहू शिजायला जरा कडक असतो, त्यामुळे हे मिश्रण शिजायला वेळ लागतो. 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत मी छान शिजवून घेतलेलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. कुकर पूर्ण थंड होऊन द्यायचा आणि नंतरच आपण उघडणार आहोत. आता कुकर आपला पूर्ण थंड झाला आहे, तर आता आपण उघडून पाहूया आपला गहू शिजलाय काय. इथं पाहू शकताय किती सुंदर मऊशार असा आपला गहू आणि तांदूळ शिजलेला आहे. अगदी छान आपली खीर मऊ होणार आहे. अगदी मऊशार असा गहू झालेला आहे आपला. हे गहू तांदळाचं मिश्रण अगदी छान शिजलं पाहिजे. हे जर तुमचं कच्चं राहिलं तर गव्हाच्या खिरीला अजिबात चव येत नाही छान. आणि आता आपण खीर करायला घेणार आहोत. त्यासाठी मी जाड तळाचं असं हे पितळी पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी खीर करणार आहे. बऱ्यापैकी पितळी किंवा स्टीलचं पातेलं वापरावं, ॲल्युमिनियमचं पातेलं या खिरीसाठी वापरू नये. सुरुवातीला आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. त्यासाठी मी 4 ते 5 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे आणि त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहे. इथं मी काजू, बदाम, मनुके, पिस्ते ह्याचे मोठे मोठे काप करून घेतलेत की जेणेकरून आपल्या खिरीमध्ये दिसले पाहिजेत छान आणि वरून सजावटही छान दिसते जर मोठे मोठे तुम्ही तुकडे केले तर. मोठे तुकडे केले तर या खिरीमध्ये छान वाटतं. रव्याची वगैरे खीर असेल तर त्यासाठी बारीक करा, परंतु इथं आपण गव्हाची खीर करतोय त्यामुळं मी इथं मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. काजू बदाम तळले गेले की शेवटी आपण थोडेसे मनुके घालणार आहोत. आता हे मनुकेही छान फुललेले आहेत. आता हे सगळं मिश्रण मी बाहेर काढलेलं आहे तुपातून. खूप जास्त पण तळायचं नाही, असं लालसर होईपर्यंत छान खरपूस मी भाजून घेतलेलं आहे. काळं करायचं नाही अजिबात. थोडे मी ओल्या खोबऱ्याचे तुकडे तळून घेणार आहे. यामध्ये गार्निशिंगसाठी छान दिसतात हे ओल्या खोबऱ्याचे तुकडे. थोडेसे लालसर होईपर्यंत आपण तळणार आहोत आणि दाताखाली आले तरी खूप सुंदर चवीला लागतात या खिरीमध्ये. खोबरंही छान तळून झाले तर आपण त्यामध्ये त्याच तुपामध्ये मी जेवढं आपलं मिश्रण आहे तेवढाच आपण त्यामध्ये गूळ घालणार आहोत. बऱ्याच ठिकाणी यामध्ये साखरही घातली जाते, परंतु मला गूळ आवडतो आणि या खिरीसाठी गुळाचाच वापर छान लागतो. यामध्ये आपण तुपामध्येच हा गूळ छान पातळ करून घेणार आहोत. तुम्ही थोडंसं पाणी टाकलं तरीही चालू शकतं. थोडासा गूळ अगदी पातळ करून घ्यायचा म्हणजे खडे राहत नाहीत आणि खीर एकदम छान सरबरीत अशी होते. गूळ आपला छान पातळ झालेला आहे. आता आपण त्यामध्ये आपलं जे तयार झालेलं शिजवलेलं जे मिश्रण आहे गव्हाचं आणि तांदळाचं ते आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. इथं पाहू शकताय गहू तांदळाचं मिश्रण किती मिळून आलेलं आहे छान. तांदूळ घातल्यामुळं गव्हाला एक दाटसरपणा येतो आणि खीर छान मिळून येते. जसं हे आपण शिजवत जाऊ तसं हे घट्ट होत जातं. सुरुवातीला गुळामध्ये हे मिश्रण छान शिजलं पाहिजे, त्यासाठी आपण झाकण ठेवून 1 ते 2 वाफ काढून घेणार आहोत यामध्ये.
छान गुळामध्ये गहू आणि तांदूळ शिजल्यानंतर आपण शेवटी यामध्ये खोबऱ्याचा चव घालणार आहोत. इथं मी ओला नारळ खवून घेतलेला आहे. अख्खा ओला नारळ छान आपण यामध्ये घालणार आहोत. जेवढं तुम्ही ओलं खोबरं या खिरीमध्ये घालाल तेवढं ही टेस्ट खूप सुंदर होत जाते या खिरीची आणि असं घट्ट होत जातं जसं शिजत जाईल तसं. तर पाहू शकताय जसं आपण ओला नारळ घातला तसं आपलं मिश्रण घट्ट घट्ट होत चाललेलं आहे आणि जास्त चविष्ट अशी खीर बनत जाते आपली जसं आपण शिजवत जाऊ तशी. जेवढी ही खीर जास्त शिजेल तेवढी ही खीर जास्त चविष्ट होत जाते. आता ही खीर 15 ते 20 मिनटं छान शिजल्यानंतर अशी तयार झालेली आहे. तर आता आपण त्यामध्ये शेवटी सगळ्यात गाईचं तूप वरून मी 2-3 चमचे घालणार आहे. यामध्ये तुम्ही दूध घालायचं असल्यास ज्यावेळेला तुम्ही खाणार आहे त्याच वेळेला दूध घालू शकता, कारण की बिन दुधाची अशी खीर एक 2-3 दिवस छान टिकते. परंतु ही यामध्ये जास्त ओला नारळ असल्यामुळं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून छान टिकवू शकता. अशी ही अत्यंत पौष्टिक चविष्ट अशी खपली गव्हाची खीर आपली तयार झालेली आहे. तर आता ही मी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवत आहे. या रामनवमीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. परत भेटू अशाच एका तडफदार नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.